नमस्कार. मालिका विश्वातून दुःखद बातमी समोर येत आहे. अनेक टी व्ही मालिकांमध्ये प्रमुख भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो लोकप्रिय अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, प्यार का दर्द है आणि कुसुम यांसारख्या मालिकांमध्ये आपल्या अभिनयाची छाप पाडणारा अभिनेता abir goswami यांचे निधन झाले आहे. मुंबईतील एका जिममध्ये त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला, ज्यात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते अवघ्या अडतीस वर्षाचे होते. हृदयविकाराचा झटका येताच त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने मालिका विश्वात मोठी पोकळी तयार झालेली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या प्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.